अरे तसं नाही करू बाळा.
चला आवरा, निघायचं बाजारला.
हा हे काय आता भाजी उघडी करते ना, पोत्यात भरून घेते, पोतं वल्ल करून थोडं सुकून घेतलंय म्हणजे कसं भाजी पाहिली कशी फ्रेश फ्रेश भाजी एकदम. आज कोथिंबीरीच्या पण पन्नास एक जुड्या घेतले. हे पहा इकडं कोथंबीर पण आपली मस्त टवटवीत झालेली एकदम, धुवून धावून सगळी माती हे करून ठेवेले. कशी मग मेथी. चला मंडळी, आज चाललेले आता मी आश्वीच्या बाजारला घेऊन. अलीकडच्या आश्वीचा बाजार आहे, आज सोमवार आहे. चाललेले आता मी आश्वीच्या बाजारात घेऊन. पाहू आता आज जरा टाइम झालाय, बारा वाजत आलेले आहे. जागा भेटली तर बरं होईल. त्याच्यात भरते एकदा. रात्री मोजलेले, आता काय मोजायची गरज नाही.
बुडख
हा बुडका इकडे करायची नाही का
तो उकडून जातो मला.
जुड्या, काय आता मोजायची गरज नाही बरं का, कारण रात्री जुड्या सगळ्या धुतानीच बुडका धुवायला ठेवलेले त्या एकदम असे फ्रेश बुडका धुवून बिवून घेतलेले, चिखल बिकल राहत नाही. भाजी पण टवटवीत होती रात्री धुवून बुडका वल्ले करून ठेवलेवर, मोजायची गरज नाही. रात्रीच सगळ्या जुड्या मोजून ठेवलेले.
किती जुड्या आहेत सगळ्या?
सगळ्या साठ बासष्ट जुड्या आहे.
हा ना.
हा कोथंबीरच्या पंचवीस एकच झाल्यात.
आणि कोथिंबीरच्या किती?
चाललं होतं अजून हे करायच्या, पण लई टाइम झाला. मी ती बांधायलाच आम्हाला रात्री दहा वाजले. मंडळी आज आपण आलेलो आहे आश्वीच्या बाजारला. आता ही ओ दादा, ही आश्वी बुद बुद्रुक आहे का खुर्द आहे? आश्वी बुद्रुकचा बाजार आहे. आज आहे सोमवार, तर मी जागा जाण्यासाठी आज लवकर आलेले आहे. लवकर म्हणता म्हणता तरी मला बारा वाजलेले आहे. आपण मेथीच्या ज्या जुड्या आहेत त्या मस्तपैकी कालच संध्याकाळी उपटून एकदम फ्रेश करून आणलेल्या आहे बघा. एकदम ताज्या ताज्या जुड्या आहे, पन्नास साठ जुड्या आणलेल्या आहे. आणि कोथिंबीरीच्या पण जवळपास पंचवीस तीस जुड्या आणलेल्या आहे. आता बघू काय होतंय. इथं आल्या आल्या मला सावलीला जागा भेटलेली आहे. बघू म्हटलं या ठिकाणी जर आधीच कुणी जर जागा धरलेली असली तर या ठिकाणी हवाय दादा आहे तिकडे दाखवते दादांकडं. ओ दादा नमस्कार करा ना. या दादांनी सांगितलंय तुम्हाला जर इथून कोणी जागा उठून दिलं तर माझ्या मागे येऊन बसा म्हणून, त्याच्यामुळे जागेचं आज काही टेन्शन नाही. बघू आता काय भाव जाते मी ती आजचा भाव पण तोच आहे, दहा रुपये जुडी सध्या. ओ मावशी घ्या ना लाल कोराची मेथीची भाजी दहा रुपये. दादाकडे एकदम ताजा ताजा भाजीपाला दिसतो गाड्या. रोज भरीत्या का?
हा हा शेतकरी माल.
शेतकरी माल भरता? सगळ्या बाजारला राहता का? कोणता कोणता बाजार करता?
लोणीचा, आश्वीचा, तिकडचा, परत तिकडं सोनगावचा, कोलार.
हा का? इथं आश्वी आश्वीला खुर्दाय नाही का बुद्रुक आहे?
हा, खुर्द खुर्द खुर्द.
हा इथं कुठं बसता तुम्ही? जरा हीच जागा फिक्स आहे तुमची?
हा, हे काय सुजल कंप्युटर.
वाटाणे गोडे हो कसे?
हा, वीस रुपये सगळं ताजं राहतं.
मी आता जाताना भाजीपाला नेते ना.
चहा घ्यायचं तुम्हाला?
नाही नाही चहा नको, चहा नाही पित्त होतं मला.
हा,
आता जरा भाजी थोडं गिऱ्हाईक घेऊस तर म्हणा थोडं भाजी नाही आहे अजून, चक्कर मारावं म्हणलं जरा.
संपली ना भाजी तुमची? चहा घ्या ना.
नाही चहा नाही घेत, पित्त होतं लई.
हा
हो ना तानाचं मिरच्या भारी ओले भारी तिखट मिरच्या जाताना गावाला त्या.
हा, सगळं सगळं सगळं.
हा मस्त आहे. लोणीच्या पण बाजारला राहता ना तुम्ही?
लोणीचा राहतो, कोल्हारचा राहतो, तिकडची आश्मी, लहान आश्मी.
अरे वा. आणि माल डायरेक्ट ताजा ताजा, म्हणजे ज्या दिवशी बाजार आहे त्याच दिवशी शेतकऱ्यांकडून पोचली त्या.
हा, बारा वाजता ताजा येतो शेतकऱ्यांचा, ता ताजा ताजा.
भारी काम या, मस्त आहे.
हा
चला आता जाते, मला गिऱ्हाईक जाईन मग.
हा, चालेल चालेल, या मग.
दोन पन्नास आहे का?
भाजी मेथीची दहा रुपये, दहा रुपये. चांगले एकदम फ्रेश आहे दादा. वरती काढल्या का उन्हाने त्या हे त्या सुट्टे नाही दादा. दोन दहा गावरान मेथी कोथंबीर दहा रुपये, दहा रुपये. कोथंबीर संपली, चला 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 गावरान कोथंबीर. मेथीची भाजी ताजी ताजी भाजी, लाल कोराची भाजी दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये. चहा प्यायचे जरा आता, कोरड पडले आपण, चहाची तलब झाली आता सकाळपासून बसलोय. आजी मेथीची भाजी घ्या ना दहा रुपये. थोडी राहिली, संपली संपली, चला दहा रुपये.
ए, किती जुड्या राहिल्या?
चार पाच.
चार पाच आवरले ना?
चला मंडळी, झाली आपली सगळी भाजी. मला वाटलं होतं एखाद दोन जुड्या आता घरी न्यावा लागतील, पण काही वेळ नाही आली, तशी गेल्या सगळ्या आता. चला आता चाललो मी, थोडा भाजीपाला घेतलाय ताजा ताजा, मिरच्या टमाटे, हे पा भेंडी भेंडी घेतली मस्त, आपल्या शेजारीच भेंडी होती मस्त ताजी ताजी. चला मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.